गणपी हो,
हा,
आट्यापलं नाही का जाऊ लागू आता कवर चक्रा मारितो घरामध्ये.
जायचं ना, निघायचं ना. आता डायरेक्ट दहा बारा दिवस येणं होणार नाही, मग थोडं बोलत होतो.
नाही नाही नाही, महिनाभर नाही आलं तरी चालेल.
का बरं?
ड्युटी कर जरा, ड्युटी कर.
ड्युटी तर करायचीच, पण घरी लक्ष द्यावं लागेल ना थोडं.
हा घरी आहे, घरी आहे, घरी आहे आम्ही सगळं चालेल पद्धतशीर.
घरी पण लक्ष द्यावं लागेल.
तू नको घरी डोकं घाली जाऊ. लोकांना कामात काम भेटत नाही, तुला भेटलंय ना, तू असं दांड्या मारू लागलाय ना अलीकड. लग्नाच्या आधी बरोबर काम करायचं क्लिअर.
पण अहो, पण घराकडे पण लक्ष द्यावं लागेल ना थोडं. आता पंधरा पंधरा दिवस येणं होत नाही, मग तिला बोलत होतो म्हणाला थोडं गप्पा.
आता तू नवीन राहिलं का नवीन नवरदेव?
नवीन नाही, पण थोडा बायकोला बोलतो माणूस दोन शब्द.
चार वर्ष झाले ना आता, अजून हाऊस झालीच नाही घरची.
नाही नाही, थोडं बोललो होता, वेळ भेटत नाही ना म्हणून.
अरे काय ए पुरी दे ती तिची बॅग जाऊन दे.
चालेल का? तयार ठेवली.
हे घ्या आणि जावा हा.
हो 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 हो, फोन करतो तसं पोहोचलं की.
गाडी सुटायची नंतर तुमची. हो.
चल, फोन कर मग संध्याकाळी. येऊ का आता?
तू घरी नको लक्ष देऊ, तिकडे कामावर लक्ष दे जरा.
जा. घरी लक्ष द्यावंच लागलं दादा, असं कसं काय?
हा घरी द्यावा पण कामावर जास्त लक्ष दे.
नाही, कामावर तर देतोच ना.
हा हा ये.
येऊ का मग? चल, येतो मग. कर फोन मग संध्याकाळी.
आटपलं का जावं घरातलं?
हो हो.
हा गणप्या सारखा बायको पैसे डोकं घालतोस. गेला आता आहे ना महिनाभर त्याला घरी बोलीतच नाही, चांगलं काम करतो जसं. एवढा पगार असून त्या परत लक्षच नाही, सारखा घरी सारखा घरी सारखा घरी सारखा घरी.
बरं झालं बाई गेलात ते. तर नुसतं डोक्याला नुसतं ताण, हे काय ते काय, नुसतं विचारपूस करत बसतात. किती प्रश्न विचारतात.
सुन बाई,
हां
मी येतो गावातून जरा जाऊन.
ठीक आहे.
हा स्वयंपाक करून ठेव लवकर, आणि भाजी ना जरा पातळ बनी जाय, ती कोरडी भाजी ना मा पोट भरत नाही.
हो चालेल चालेल. हो ठीक आहे. म्हातारा पण नुसतं असंच आहे, नुसतं हे करून ठेवलं आहे. तर सासू नवरा पण नाही आहे, सासरे पण गेलेत. एक काम करते, दाजींना फोन करते. हॅलो, हां कुठे आहेस? अरे नवरा पण गेला आणि सासरे पण घरी नाहीत. ये ना मग लवकर. हां लवकर ये, मी वाट बघते तुझी. ठीक.
काय हो?
सोना येतो बरं का मी जरा.
अहो तुम्ही आता अं, दोनच दिवस फक्त घरी होते आणि सारखं सारखं काय असतं तुमचं बाहेर?
हम्म. सारखं सारखं म्हणजे?
अहो तुम्ही घरीच नसता तर सारखं सारखं म्हणजे काय?
अगं चोवीस तास तुझ्या जवळ पडलेलो आहे, थोडंफार जातो माणूस कामासाठी बाहेर.
असं काय नाही हो, माझला पण काम असतात, घरात पण लक्ष द्या जरा, काय आहे काय नाही. हा जरा काय आहे की नाही तुम्हाला? जर तुमचं काय बाहेर मला समजलं तर मग मी आहे आणि तुम्ही आहे.
बिना लक्ष द्यायची एवढी जाड झाली का? हा, एवढी तब्येत बिना लक्ष द्यायची सुधारली का?
अहो ते मी खाते, तुम्ही माझ्याकडे काय लक्ष देता का? माझ्या मी हातानं करते, माझ्या मी खाते. तुम्हाला काय फक्त आणून द्यायचं म्हणजे हेच काम असतं का?
अगं एवढं प्रेम तर करता आणि तुला काही कमी केलंय का मी? तुझं काही काम अडलंय का? सगळं काम करतो ना मी.
अहो पण बाकीची पण काम असतात, जरा माझ्याकडे पण वेळ द्या. सारखं सारखं काय बाहेर तुमचं असतं?
रात्रभर तुझ्या जवळच राहतो ना मी. तुला काय सांगा, तू रात्री सांगत जा.
अहो पण दिवसाचं कुठं असतात तुम्ही?
दिवसाचं मला बाहेरचे काम राहतात.
कसली काम असतात दाखवा मला, चला.
आता तुला काय सगळं करून दाखवू का? हे काम करतो ते काम करतो.
जर मला काय समजलं तुमचं बाहेर काय चाललंय तर मग मी आहे आणि तुम्ही आहे.
हम्म अगं एवढी सोन्यासारखी बायको सोडून मी बाहेर काही करील का? हा हा
बर बर बघतेच. मला जर कोणी काय सांगितलं ना तर मग बघा.
अरे कोणाच्या पहिली गोष्ट ना, लोक असताच आपला संसार मोडायला, त्यांच्याकडे ध्यान नाही द्यायचं. प्रत्यक्ष डोळ्यांनी बघायचं, खात्री करायची आणि मग बोलायचं.
जेव्हा डोळ्याने दिसेल ना मग दाखवते नावाची सोनी कशी येते.
हां हो का?
हा हा जावा.
हम्म दाखव दाखव दाखव. आणि असं आहे ना, तुला आता सांगतो डबल पुन्हा जायच्या वेळेस ना असं हटकन नको लावत जाऊ. जे जे होणारं काम आहे ना ते होत नाही माहिती का?
कसले हटके? अहो माझ्यामुळेच तर तुमचा परपंच बसला आणि मला का हटकेनं बोलताय?
म्हणजे बायकोचं बोलणं आणि मांजरेचा रस्ता काटणं सारखंच असतं. हा
असं काय नाही, मांजर मांजर म्हणतात फक्त नावाला. बघा बघा कामं चांगली होतात का वाईट होत आहेत ते.
हा आणि तू जर जास्त जर डोकं लावलं ना, हा मग पाहिजे तुला.
मला दोष देऊ नका तुमच्या कामाचा काय.
हा दुसरी दुसरीच बायको करून गेली तर मग
हा मला कामाला मला तुमच्या कामाचा दोष द्यायचा नाही. तुमच्यामुळे तुमचं काम बिघडेल, माझ्यामुळे थोडी ना बिघडणार आहे.
आता इथून पुढं ना असं जायच्या वेळेस ना बोलायचं नाही.
मग तुम्ही पण घरी राहा, जाऊ नका बाहेर.
हा घरी राहा, वा रे वा, बडबड बडबड करते नुसती.
हा ह्यांचं काही लक्षणच ठीक दिसत नाही. ह्याला दाखवते थांब.
चायलाच्या ही सोनी कधी बोलत नव्हती मला, आज कशी बोलली गाडीला? काही डाऊट आला का काय? असं मी कळू तर देत नाही, पण तरी सावध राहावं लागेल. ही आज मला बोलली ना म्हणजे हिच्या काहीतरी लक्षात आलं असेल. तिला आहे ना, तिला तर कळून तर देणारच नाही. पण असं बी तिचीच बहीण आहे ना, काय डाऊट करणार एवढी. जातोच आता, ती पण वाट पाहते. तिने फोन केला आहे, बऱ्याच वेळेस वाट पाहत असेल आता ती. आणि तिचा नवरा बी गेला आहे. जातो आता, मस्त ताव मारतो. बोलली होती बरं का, कोणीच नाही घरी. चला काय टेन्शन नाही आता. मोना, ए मोना, अरे बापरे, ये पटकन ये ना.
खूप उशीर केलात मग, केव्हापासून वाट बघते तुमची.
उशीर गेला तेवढी लांब, तू लांब लांब का बरं एवढी? काही मज्जा आली ना?
काय म्हणता मी
ऐक ना, ते येड्याने काही त्रास तर नाही दिला ना दोन दिवस?
दिलं पण जाऊ देते, तर रोजचंच आहे, रोजचं आहे.
हं नक्की?
हो
बरं, दोन दिवस तुला आठवण आली असेल ना?
हां.
हं? काय काय म्हणे तो तो काय काय बोलला तुला?
काय काय नाही, घालवलं त्याला मी.
हं हा का?
काही डाऊट तर नाही आलं ना त्याला?
कसं येईल?
हं?
तू पण ना.
शेवटी साली करायची आहे.
<laughs> तुमची
हो मग
ताई काय म्हणाल्या?
यार मला खरंच ता- तिचं हे विशेष वाटलं का ते नाही ना, आज लई बडबड केली हो.
हं, कशाला?
नाही तर कधी असं बोलत नाही.
संशय आला का तिला?
हां, मला तेच वाट राहिलं.
मग
तिला आहे ना काहीतरी डाऊट आला, कारण हे असं आपण भेटत राहतो ना का. आता तुला माहिती आहे, दिवसातून मी तीन टाईम तुझ्याकडे येतो. हं? <laughs> आणि तिला आहे ना दुसरं सांगत नाही.
हं,
तिला म्हटलं तुला रात्री काही कमी करतो का मी, तुला काय बोलायचं ना माझ्याशी रात्री बोलायचं, तरी रात्रभर मी तिच्याजवळच राहतो ना ग.
बरोबर आहे.
हां मग यायची लई येडी रे.
हो ते तर आहे, तरी पण तिला कमी पडतंय का? हां हां.
एक तर ती आहे ना, मला तिच्यात आता इंटरेस्टच नाही राहिला.
हो मग कोणामध्ये इंटरेस्ट आहे?
हा तिच्यामध्येच इंटरेस्ट आहे.
<laughs>
ऐक ना ऐक ना, ती आहे ना ती खूप जाड होऊन गेली बाबा, ती खूप जाड होऊन गेली.
दरवाजा उघडा आहे ना,
दरवाजा उघडत नाही, काय झालं, कोणी येतं का?
तरी पण रिस्क कशाला घ्यायचं?
ये, जा, जा, जरा दरवाजा लावून घे, जा जा, पटकन पटकन लाव दरवाजा लाव. लय घाबरते बाबा ही बी.
मग चला.
बस ना, जाऊ ना जाऊ, तुला तुला तर लगेच आल्याला काय होती गड्या.
तू पण ना चल.
हा तुला का दरवाजाच पाहिजे का लगेच, एवढी नाराज झाली? हं? ए नाराज का होती यार, मला काही कळत नाही.
दोन दिवसानंतर तुम्ही आलेत आणि आता असं करताय का?
म्हणजे नाराज झाली? हं? अगं मला दोन दिवसां दिवस यायला का जमलं नाही तुला माहिती आहे ना, का आलो नाही तुला माहिती आहे ना? तुला वाटतं, तुला काय वाटलं तुझा नवरा भोळा आहे काय? भोळा आहे तो.
मग मग बोलायचं
हं? अगं एक नंबरचं संशयखोर माणूस आहे तो, माहिती आहे का? तो तू अं, तिकडे जर गेला ना, तुला केव्हा केव्हा फोन करतो?
करतो तो दिवसात ना दोन तीन वेळा तर करतोस.
हा, आणि तुला दिवसात ना दोन तीन वेळेस करतो ना, मला आठ वेळेस फोन राहता त्याच्यावाले.
हां हा कशाला?
हा, साडू कुठे आहे, काय आहे, हां मग व्हिडिओ कॉल पण करतो.
बापरे. मग कशाला व्हिडिओ कॉल पण करतो तुला?
मला पाहिलं तुला करतो व्हिडिओ कॉल, मग कळतं का तुला याच्या याच्यावरून तुला अंदाज येतो का?
नाही
हं?
ठीक आहे जे पण असं, पण चला ना.
अरे मी काय ऐक ना ऐक ना ऐक ना, आज आहे ना, आज लय वेळ करत बरं का.
हां
हं. काय झालं यार तुला आज मूडच पूर्ण खराब झालाय, मारले बिरले त्याने तुला?
नाही
मग काय केलं
काय नाही,
यार? तुझ्या चेहऱ्यावर मला वाटतंय तू नाराजच आहे यार एकदम. मी आलो ना आता, तू काय टेन्शन घेते? हं?
तरी पण
काय तरी पण
दोन दिवसापासून किती वाट बघत होते तुमची.
अगं तू ते दोन दिवस दोन दिवस आता बाकीचे दिवस आता आपलेच आहे ना, महिना आपलाच आहे ना पूर्ण महिना. हं?
असं आहे.
ते ना हसले ना लय गोड लागते. एवढी लाजते का बरं आज? हं? <laughs> काय काय मी पण काय नाही, मी तुझ्यासाठी आता नवीन आहे का?
तुम्ही पण ना. काय नाही नाही.
किती दिवसापासून बघतोय तुला? हं? लग्नाच्या पहिल्यापासून आज आपल्याला सहा वर्ष झाले.
हां
मग सहा वर्षापासून आपलं चालू आहे, तरी तू लाजते म्हणजे मला विशेष वाटतं एकदम नवीन नवरीसारखी. पण ऐक ना, लाजली का तुला गोड दिसते बरं का. <laughs> काय नेमकं चाललं काय तुझ्या मनामध्ये? का लड्डू फुटतंय आज? हं?
सांगू का?
हं.
सांगू का?
हो बोललं बोललं.
लाज येते मला.
सोनबाई झोपली का काय? अगं झोपायचा टाइम आहे का?
सासरे,
जायचं जायचं.
वैताग दिला बाई नाही पा. पोरे गेल्यापासून हिचं घरात लक्ष नाही. आंघोळ बिंघोळ करते का काय करते काय काय करते रे? का जरा हाका मारते मी.
आंघोळ करत होती मी.
हम्म आंघोळ करत होते डोकं तर तसंच आहे ना, सकाळचे कपडे तसे ना आंघोळ करते होती.
अहो, ते काम करून थोडंसं भिजली होती ना म्हणून.
तू काय घाबरल्यासारखी झाली?
काय नाही.
हं झाला का स्वयंपाक झाला?
हो.
काय फोन बिन आलता का नाही त्याचा गणप्याचा?
नाही.
नाही का? तुला काय स्वप्न पण पडलं झोपात कापडलेसी?
नाही.
हो.
तुम्ही अचानक कसं आलात?
मग अचानक आहे ना तिकडे गावात गेलोच नाही.
म्हणजे?
स सखाराम भेटला वाटामध्ये, तिकडेच गप्पा केल्या केल्या तसं मागं आलो.
हां हां,
म्हणलं आता काय ऊन लय झालं, म्हणलं आता जेवण करू आणि मग जाऊ गावात.
असं व्हय.
हम्म.
मग आता थांबणार आहे का तुम्ही?
हा आता नाही जायचं, तुला कुठं जायचं जायला लागतं, मी राहतो घराला राखा आज. हं? तू का बोला नाही, काय झालंय तुला?
काय नाही, बसा मी जेवण आणते.
हं? हं? नको नको जेवण नाही आज, भूक आहे नाही. नाश्ता पाणी केला तिथे आम्ही हॉटेलवर, तिथेच गप्पा केल्या केल्या ना आलो. जेवणाची काय आव- आवश्यकता नाही. आपल्या गावात मुलं फरशी टाकून घेऊ.
फरशी कशाला?
हम्म. ते आता एकावर माती ठेवती, फरशी बिरशी टाकून घेतो. मग तो सख्या भेटला, तो मला म्हणा तुझ्या घरात फरशी टाकायला किती बाय किती फरशी बसेल? म्हणलं मग अं, मी अंतर मोजून आलो फरशीचा. मग कोणती फरशी टाकी आपल्याला, डिझाईन का साधी?
अं, मी सांगू का?
हं?
तुम्ही इथंच थांबणार आहेत का?
हो आज येईल बस, ते येणार आहे ना कारागीर येणार आहे मोजायला.
कोण आजच येणार आहे?
हो हो येऊन राहिले लगेच. अं, ते मला म्हण तुम्ही चला घरा, मी आ- आलो लगेच मागून. ते चार पाच जण येणार आहे कारागीर, लांबी रुंदी मोजून लगेच फरशी येणार आहे, फरशी गाडी. कसं आहे कायम कायमचं हे उरकूनच टाकू. पा का बरं तुला काय अडचण नाही?
पण तुम्ही आधी का नाही सांगितलं? काय अडचण आहे आता कसं सांगू त्यांना मी?
सामान उचलायचं ना याची काळजी नको करू.
आ
सामानाचे नको उचलू. चार पाच जण माणसं बोललेले म्या, अख्खं घर साफ करून टाकायचे आज, अख्खं वट्टेव साहित्य काढायचं.
बोलवलंय का? असं वाटतंय की आता मी साफ होणार आहे. <laughs> काय करू?
बरं मी काय म्हणतो, टेप कुठे मोजायचा?
हा, कसला टेप? काय मोजायचंय
हे अंतर मोजलं असतं, लांबी रुंदी किती किती फरशी बसती ते म्हणा, लांबी रुंदी मोजा.
टेप?
आणि मग अं,
हा, कुठे चाललात?
मागचा रूम मोजून घेऊ ना.
बसा बसा, मी आणते, आतमध्ये ठेवलंय.
बरं, मागचा रूम मोजून घेतो मी आणि हा रूम मोजून घेतो, म्हणजे मग कसं.
हां हां तुम्ही बसा.
हा.
मोजायचंय काय मोजायचंय? हा, एक बसलाय. काय करायचंय?
इकडे एक काम कर ना, त्यांना त्यांना म्हणा मी चहा देते म्हणा, बाहेर काढून दे.
नाही जात आहे.
असं असं कर ना, त्यांना त्या रूमचं मोजायला पहिले, त्यांना म्हणा इकडे झाड दे म्हणा तोपर्यंत मी असं कर, त्यांना पटकन.
असं करू,
एक काम कर, त्यांना म्हणा तिकडच्या रूमचं घ्या म्हणा.
ठीक आहे. बाबा मी काय म्हणत होते, तुम्ही आधी त्या रूमचं करून घेता का?
हं? नाही, याचंच करायचं आहे. हा हा बैठक रूम आहे ना आपला, हा महत्वाचा आहे मला. त्याला काय करते?
तुला पण हा हाच रूम करायचा आहे ना?
हं.
नाही, जसं की कामं पडलेत ना, तर मी इकडचं काम आवरून घेते, मग तुम्ही इकडचं रूम मोजा.
हं. तू काहीच करू नको, सगळे माझं सांगेल मी, त्यांची ते उचलून पाचलून घेणार आहे, तुला काहीच लोड नाही. तुला फक्त त्यांना चहा पाणी करी जायचा, बाकीचं काही नाही. सगळी त्यांची ते खुर्च्या बिडच्या सगळे बाहेर काढणार आहे. मी तेच चार पाच माणसं सांगितलं घर साफ करायला.
बाबा आधी तिकडचं रूम करून घ्या ना, मग इकडचं आवरल्यावर मी तुम्हाला आवाज देते, मग तुम्ही पटकन या.
नाही, तो नंतर करायचा, नंतर तो तो नंतर आता मी जे ठरवलं ते अं, जे मी ठरवलं मी तेच करतो असतो, परत नाही.
तर या म्हाताऱ्याला कसं सांगू मी? असं आहे बाय, ठीक आहे, थांबा. चहा घेणार तुम्ही?
नाही, चहा ब्या नको, ऊन लय झाले, चहाला काय करते?
चहा पण नको. मग काय दारू?
हा.
नाही नाही, आले आले.
नाही.
काय करते आता?
काय करायचं ते सांग आधी.
अगं तू घाबरू नको ना, तू एक काम कर, ऐक ना, साडी ऐक, साडी साडी आण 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 आण.
साडी आहे पण काय कशाला?
तुला काय करायचं मी करतो ना बरोबर, तू घाबरू नको ना, घाबरल्यावर संशय येईल.
इथं माझं माझं इथं पाणी पाणी होतंय आणि तू साडी पाहिजे या माणसाला.
साडी साडी आण पटकन, जा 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 लवकर.
साडी साडीने काय करणार आहे काय माहिती. घे.
तू ये ना, त्यांना गप्पामध्ये लाव, काहीतरी कर, काहीतरी गप्पा मारायला लाव.
हां असं वे, पण हे हे काय करणार माणूस?
हा जा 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 पटकन, तू जाऊ ना जाऊ ना, मी करतो बरोबर.
काय म्हणणार हा माणूस तुझ्या मायनं. बाबा मी काय म्हणत होते, ते कारागीर किती वाजता येणार आहे?
हं? काय? लगेच येऊन राहिले ना, पंधरा वीस मिनिटात पोचते, त्यांची गाडीच आहे ना.
लगेच येणार आहे का? गाडीच आहे बाय.
हां,
बरं
त्यांचा फोन आला म्हणून घरी थांबून राहतो मी.
थांबणार आहे तुम्ही पण थांबणार आहे?
हा, मग आता त्यांना त्यांना मी नसलो कोण काम सांगू.
ओके, मग त्यांच्यासाठी काय बनवायचं आहे?
काय नाही काय नाही, ते सगळे डबे आणते त्यांच्या पदरात.
आणलेत डबे पण आणलेत, सगळे तयारीत आलेत का?
हो. हां. हां, तयारीच आहे.
हां, मीच तयारीमध्ये नव्हते वाटतं. मी काय म्हणत होते, तुम्ही तो रूम मोजून घेतला का?
हं. नाही नाही, आधी हा करायचा गरणीचा, मग तो एक एक उरकायचा. हा बैठक रूम आहे ना आपला, कुणी हा पाहुणाला टी व्ही पुढं बसतं, मग हा करणं गरजेचं आहे.
हां असं काय गरजेचं आहे का? भरपूर गरजेचं वाटतंय मला, पण आता वाटतं माझी गरज निघणार आहे. काय काय देवा, तूच आता वाचव.
बाबा,
हं?
यांचा फोन आलेला. तुमचं बोलणं झालं का त्यांच्याशी?
कोणता?
कोणचा म्हणजे तुमच्या मुलाचा.
मी तर लाईत होतो, तो सुजाब सांगतो.
स्विच ऑफ सांगतोय.
हम्म. ही को- कोण बाई?
ही ही माझी लांबची मावशी.
मावशी का?
हो.
येते का बाई?
हा,
हिचा नवरा वारला होता त्या माग.
हिचा नवरा वारला होता काय माहिती. हो हो, हिचाच नवरा वारला होता.
मग तिला विचार ना, तिला विचार म्हणा मा माय सासू वारेली करते का मा सासरा नवरा?
असं विचारू आहे, कसं विचारू? मावशी,
काय गे बाई?
माझी सासू होणार काय? माझा सासरा तुझ्यावरती विचारतोय. यार काय करते मी? नाही म्हणते ती.
येते मी.
सोन्या तोळ होईन म्हणा तुझं. मी काय म्हणतो ऐका ना पाहुण्या बाई, जर तुम्ही ऐकलं ना तर तुम्ही या घरातल्या मालकीनी वसान.
नका नका, माझं लय वय झालं आता.
मी काय तुम्हाला पोर सोर काढणार नाही, फक्त फक्त सोय म्हणून बस.
काय बाबा तुम्ही पण. मावशी जा, हा जा.
येते बाई. हा.
जाऊ दे जाऊ दे मावशीला जाऊ दे.
होय, आणि हे काय तोंड का झाकून घेतलं असं? तुमचं हे काम चाललंय? बघू, ही असली कामं चालली तुमची. कशाला गप करताय मला? कोण आहे घरात? मामांजी तुम्ही
हा ना,
काय हो, काय चाललंय हे?
हे तुम्ही मावशी चालते ना
मावशी नाही, अहो हे आहेत हे, हे बघा तोंड झाकून घेतले त्यांनी.
मग कोण?
काय
काय रे भाऊ,
राम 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 राम.
पण साडी नेसून एवढं काय चाललं होतं? तू तू घरात काय करतो आता?
मी कधी आलो इकडं?
हा नाही ना, यांच्यात माग हा मागच्या खोलीमध्ये लपेल होता.
म्हणजे तुम्ही तुम्ही नव्हते घरात? कशाला लपलेले?
ला कुठे लपला ना तो?
आणि मोनाली कुठे आहे? मोनाली
हा
असेल ना काहीतरी घरात असेल ना ती.
पाय बर पाय, मध्ये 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 तुम्ही मध्ये. खरं काय तुमचं ना पिता उघड,
काय ग, तू घरात होतीस ना?
होतोय.
हा काय प्रकार आहे?
आणि तुम्ही साडी कशाला तोंड का झाकून घेतलं मामा? तुम्हाला माहित नाही तोंड
मला
नाही, मी मा- मामाची आपलं काकाची मजा घेत होतो, मजा.
नाही नाही ही म्हण माय मावशी येले म्हण
म्हणलं पाहू याला खरं वाटतं का नाही.
काय ग, काय चाललंय तुझं?
मावशी.
हा, मी तिकडं गावभर शोधते तुम्हाला आणि तुमचे इथे असले चाळे चाललेत.
तू कशाला शोधत होती मला?
अहो जरा ते गावावर ना काका आले होते.
बाई तुझ्या बापाला फोन कर, इसून मला नकोय.
का बरं काका, का बरं?
नाही मा
अहो मी तरी तेच म्हणत होते.
लय भारी, लय भारी ती.
माझ्या पोऱ्याला मी दुसरी बायको करीन.
अहो हे लय दिवस चालले पण हे आज उघडकीस आले.
हा
स्वभाव लय भारी तिचा, लय भारी स्वभाव तिचा.
मग तुमच्या घरी घेऊन जा.
बघितलं कशाचा स्वभाव भारी?
हं? नाही, तिचा स्वभाव लय भारी.
काय ग बहिणीचं घर उद्ध्वस्त करतेस, बहीण बहीण म्हणून राहतेस आणि कलंक फासतेस तोंडाला.
नाही नाही, तिने काय नाही केलं, तिने काहीच नाही केलं. बोल ना तू, घाबरू नको ना, मग संशय वाढतो नेहमी.
काय नाही केलं तर
हं?
काय नाही केलं तर उगीच असं तोंड रडकं करते काय? अहो तिनं केलं, घाबरली बिबरली काय नाही, तुम्ही झाकताय सगळ्या चुका झाकून ठेवलेत तुम्ही.
घाबरली ती. हं?
आज उघडकीस आलं, मामांजी होते म्हणून हे सगळं उघडकीस आलं.
काका कुठे गेले? गेले वाटतं काही स- टेप टेप ते काहीतरी मोजायचं होतं ना. काका या ना, टेप घेऊन या ना, मी मोजू लागतो. आणि
नाही नाही टेप नाही.
अहो ज्या माणसाच्या अंगात जर गुन्हा नसतो तर तोंड झाकून पळवत होते तुम्ही.
त्यांना ते घर मोजायचे. नाही ते माझ्या.
नाही नाही घराच्या बाहेर काढा तिला, काय गरज नाही तिची.
दर येतोय तुझे कपडे.
नाही तिचा नवरा येईल ना, आता भाऊजी आले ना त्यांना सांगू आपण.
नाही नाही ते त्या नवऱ्याला मी समजून सांगतो, मग महापुढे जाणार नाही तो, काय महापुढे नालायक नाही एवढा.
अहो काका लय भारी पोर आहे, अशी भेटणार तुम्हाला.
मग तुमच्या घरी येऊन जा, महापुढे दुसरी बायको करून देतो मी. दर बाई दर, जाय तुझ्या बापाच्या घरी निघून.
हा अहो एका घरातल्या आम्ही एक सख्या बहिणी आणि तोंडाला काळ फासले ना.
हा
कुठे काळ केलं, चांगलं तोंड आहे तिचं.
जरा
हा हा
अहो तुम्हाला शोभतं का घरात बायको एवढी सोन्यासारखी बोलत होते ना तुम्ही, सोन्यासारखी बायको आहे, मग हे काय चाललंय?
हा सोने सर. हा कुठे काय चाललंय?
हा काय चालत माझ्या घरी तुमचं?
अरे ते मा- काका तुम्हाला पा- पाहत होतो, काका काय म्हणते काय नाही. ती मला बोलली होती म्हणे आमचे महामाई ना म्हणे.
हा का? तरी मला संशय येतच होता का तू आमच्या घरा काय चक्र मारतो सारखा
अहो मामाजी तरी मी रोज विचारते यांना, रोज कुठे जाताय, कसलं काम करताय मला सांगा. एक दिवस मी बोलली पण मी बरोबर येते तुमच्या. हा अहो हे हे असले चाळे करत होते
जातो ना शेण खायला तू.
नाही काम करतो मी.
तरी मला शंका आलीच होती. किती दिवस झाले मी विचारते तरी. अहो काय तुमचं बाहेर.
बरं आले चाले घर लावून गप्पा चालेल त्यांच्या.
अहो काका
अहो ही बहीण ही बहीण सख्या बहिणीचं घर उद्ध्वस्त करते ही.
अर्धा तास घर उघडून अर्धा तास.
नाही तिने कुठे काय केलं गे? तू काय पण संशय नको घेऊन रे कामा. हा काका तुम्ही आम्हाला काय करताना पाहिलंय का? तू आम्हाला काय करताना पाहिलंय का?
मी काय करतो, तिच्या बापाला बोलून घेतो.
हा त्यांना कशाला बोलवत्या?
नाही नाही तुमचं दुःख येशील टांगलं तरी तुम्ही क्लिअर होणार.
हा ऐका, तुम्हाला जर तिचा काही राग रोष आला असेल ना, चार दिवस माझ्याकडे ठेवा, तुमचा राग शांत झाला पुन्हा वापस घेऊन या.
काय नाही कायमचे तुमचे राहून तर कायमचे
कशाला तुमच्याकडं, तुमच्याकडं कशाला?
हा
अहो एवढं सगळं डोळ्यांनी बघितलंय
नाही काय
हम्म ठेवा चार दिवस, तिचा राग शांत होईल, तुमचा राग शांत होईल.
आणि कशाला अजून वरून तुमच्याकडे ठेवायचं?
तरी म्हणलं माही सून का कापारली.
बर तुम्हाला पाहिजे का? तिच्या नवऱ्यासमोर सांगा.
नाही का पाहिजे नाही का, काय करायचं आता ते?
मामाजी हे आज काय ते होऊनच जाईल.
हा?
तिच्या नवऱ्याला घ्या बोलवून आणि कोण कुणाला काय चाललंय काय ते सगळं उघडकीस आणा.
आपण काका कशाला?
हा हॅलो गणप्या, तुझ्या बायकोचा मी रंगी हात लपड पकडवलं बघ. कोण? अरे तो नाही का तो साडू, हा त्याच्या बायकोनं मी तुझ्या बायको संग रंगी लपड पकडवलं भाऊ. तुझ्या बायको तुला नादवायची तर नादो, नाही तर ठोवायची ठेव, मला काय खापणार नाही, मी चालू घर सोडून आता.
आणि मी मी पण जाते मामांजी, आजपर्यंत खूप खपवून घेतले यांचं, नाही आता नाही खपवून घेणार.
कशाला आता कशाला रडते तू? हा
सुन बाई ये तू राय नाही तर जाय, मला काही देख होत नाही. आता मी चालू घर सोडून.
तुम्हाला लयच आवडते ना तर राहावा तुम्हाला, मला काही संबंध नाही कोणाशी.
म्हणजे
मामांजी चला.
नाही चाललो आम्ही आम्ही आता
कुठं कुठं जायचंय?
आओ
मी चाललो घर सोडून. मी एखाद्या मंदिरामध्ये संन्यास घेतो.
का बरं? तुमचं घर आहे, तुम्ही
हो
नाही
थांबा ना.
नाही नाही यांचं काळे चेहरे उघडकीस येऊ देत.
नाही नाही काय होतं याच्यामुळे आहे ना, जर मी तुम्हाला विरोध केला ना तर तुम्ही माझा घात करू शकतात.
हा हम्म नाही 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 आता कशाला घात करेल.
होऊन राहिले जगामध्ये.
नाही तुम्ही एक काम करा.
नाही तो गणप्या येईन, तिची बायको पाहिन, मला या घरात पाय सुद्धा द्यायचं नाही आता.
अहो तसं काही नव्हतं. अहो काका तिनं मला सकाळी बोललं होतं.
नाही नाही
अगं तुला लाज वाटली पाहिजे, त्या कामासाठी माणूस मर मर मरतोय, तुझ्या संसारासाठी, तुझ्या मुलांसाठी, काहीतरी भविष्यासाठी, आणि तू हे नखरे करतेस असली साळे चालीत. अहो गप्प बसा तुम्ही.
अगं तिचं पोट दुखत होतं. ती पण पाहिलं का तिचा चेहरा पाहिला का? पोट
हा
पोट
दुखत होतं, पोट धरून बसली
मग
दुखत होतं मग
ती.
ये
तुम्ही काय केलं, काय केलं
ती म्हणलं मी
घर लावून पोट चोळून देतो.
पोट दुखत?
गोळी आणतो, गोळी दिली तिला,
नाही घर
कसली?
पोटाची गोळी दिली.
घर लावून.
घेतली ना बाई. आज कसं काय वाटतंय?
हो.
बरं आहे ना आता?
हा मग साडी घेऊन का काय चाललेलं तुमचं अंगावर साडी घेऊन?
हा हा मग ते म्हटलं नको भाऊ विनाकारण संशयाचं कारण, म्हणून म्हटलं जावं असं.
पोट दुखत होतं, तुम्ही काय डॉक्टर आहे? तिला मामांजी होती आणि मामांजीने सांगता नाही आलं?
मग ती मला कुठं म्हणजे मा पडतो का ते म्हणून लाजतो तो.
लाज होती, लाज होती तुम्हाला ती, लाज होती.
हा तुला नाही लाजत, तू हा चोळून देतो पोट तिचं.
नाही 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 पोट नाही चोळलं मी, गोळी दिली तिला. आता बरं वाटतं ना बाई?
हो.
नाही नाही आता चांगलं
बरं वाटतं तिला.
बघितलं?
येऊ का मग मी?
येणी इंजेक्शन दिल्यापासून गेलं.
तू चाललो घरी.
अहो हे स्वतःच्या चुका झाकून ठेवणारा माणूस आहे, मला काहीच नाही पटत यांचं.
बरं सुन बाई, हे घरदार आणि तुमचा परपंच आता मी चाललो, माही काय वाट पाहू नका.
आता मी पण चालले बस, तुमचं खपवून खूप घेतलं.
तू अरे कुठे चालले तुम्ही सगळे सोडून? काय करायचं आता? आले तर लॉच होऊन गेला. का बरं रडते आता तू? जाऊ दे, नको रडू ना तू आता, जाऊ दे. काय झालं आता त्याला काय करता येणार आहे?
काय नको रडू म्हणताय तुम्ही?
झालं आता, झालं जे झालं ते. आता आपल्याला काय माहिती होतं का असं ते पकडलं जाऊ म्हणून? हम्म
तरी पण आपल्याला हे नव्हतं करायला पाहिजे होतं.
आता ती बी गेली रुसून, माहिती का? सोनी बी रुसून गेली, हे काका बी गेले. हा
आपण खूप मोठी चूक केली आहे.
आता काय करते?
आपण लग्नानंतर हे सगळं थांबवायला पाहिजे होतं, पण आपण थांबवलं नाही. आता ह्याचे परिणाम आपल्याला खूप भोगावा लागेल.
हम्म. हा ना, सगळं ठ्याठ्या होईल सगळ्या नातेवाईकामध्ये आणि इज्जत बी जाईल. बरं एक काम कर ना आता, अजून काही जास्त प्रकरण वाढेल नाही, मी सांगतो त्यांना समजून काहीतरी. हां हां
स- समजेल ना ती लोक?
आता बघू, प्रयत्न तर करू. त्यांना काय, त्यांना सांगतो बाबा, सांगत गोष्ट पांगत जाय. हां
ठीक आहे,
मी सांगतो तिला, सोनीला सांगतो, तू काय वन वन करू नको म्हणून. हां
मी पण ह्यांना समजवायचा प्रयत्न करेन की पुन्हा माझ्याकडनं ही गोष्ट नाही घडणार.
हा तू काकाला समजायचा प्रयत्न कर. हा डबल अशी आपण चूक करणार नाही, फक्त तेवढं तेवढं तू समजव त्यांना, मी सांगतो त्यांना पाहिजे.
<laughs> नाही करणार.
हां काळजी नको करू तू, बरं का ऐक ना, काळजी नको ना करू तू, कशाला रडते आता तू? जीवाचं का नको काय करू, फक्त काळजी घे, ठीक आहे ना? संतापात काय करू नको उलट सुलट, समजतंय का?
ठीक आहे. हो.
हम्म आणि थोडा संयम ठेव.
काय संयम ठेवू, संयमचं सगळं बाल भाजीपाला.
अगं रडू नको ना बाई, रडू नको ना. येऊ का मी, येऊ का आता? सांगतो मी तिला समजून.
या ते पण गेले, तुम्ही पण घ्या, आता काय राहिलंय?
अवघड झालं.
सगळं झालं उद्ध्वस्त. हे देवा, आता तूच माझं काहीतरी कर निर्णय.
कुठे मोना? मोना कुठे? मोना, ए बाहेर निघ. मोना, मोना, काय काय झालं? काय करत होती असं करायची? काय करत होती? काय करत होती? काय कमी पडलं माझ्याकडून तुला? काय काय करत होती? काय करत काय करत होती? काय काय करत होती? काय करत होती? काय करत होती? काय करत होती?
सोडा ना.
अगं चल तू बाहेर निघ, घरात राहूच नको. चल चल चल, राहू नको घरात, राहू नको घरात.
अहो ऐका ना माझं,
नाही नाही नाही, मला नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे, नाही पाहिजे.
ऐका ना, चुकलं माझं, मी नाही करणार.
काय करत होती माझ्याकडून? काय कमी पडलं तुला? मी एवढं प्रेम केलं ना तुझ्यावर,
चुकलं माझं, मी नाही करणार परत.
पण असं का केलं तू माझ्यासोबत? आणि एवढं प्रेम करायचं ना मी, माझ्याकडून काय कमी पडलं तुला? असं काय चूक झाली सांग ना माझी. आता तू राहूच नको, जा निघून जा, आईकडे निघून जा तू. निघ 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 निघ, राहू नको, राहू नको.
नको नाही,
मला संताप होतो बरं, जीव घेईल बरं का तुझा, जीव घेईल, जीव घेईल.
नको,
राहायचं नाही घरात, राहायचं नाही, राहायचं नाही घरात, राहायचं नाही,
ऐका ना.
नाही राहायचं, नाही राहायचं. फार इज्जत घातली.
चुकलं माझं,
चल चल चल, तू निघ बाहेर, निघ निघ बाहेर.
नका हो.
मी बाहेर बरं का, निघ बाहेर, निघ. हाताच्या आता निघायचं. ती बॅग भरली ना, घे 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 घे, निघ.
मी नाही जाणार.
अगं राहू नको, मला संताप होतो, जीव घेईल बरं का तुझं घर राहिली तर.
चालेल मला, पण मी नाही जाणार.
आता राहून काय करते? त्यांच्यासोबत जा ना, त्यांच्याच घरी राहणार जाऊन.
नाही नाही.
ए, गणपती, अरे काय
अरे काय मग इथं काय तिला काढून द्यायचंय कशाला राहते इथं घरात?
मी काय म्हणतो, तिला गोडी गोडीत काढून देऊ, रागवायचं का मारशी.
मी जीव घेऊन टाकायला तिचं आताच्या आता माहिती.
अरे जेव घे तू, आयुष्यभर त्याला जाऊन बसशील.
पण काय कमी पडलं आपण? आपण कधी कमी केलं का तिला काही?
नाही नाही, तिला नाही का तुमच्या बापा घरी काढून देऊ, तू काय एवढं लोड नको घेऊ.
मग अहो काय समाजात काय राहिली इज्जत आपली आता सांगा बरं.
जाऊन दे जाऊन दे.
काय कमी केलं? सगळं आपण वेळेच्या वेळी द्यायचं ना तिला.
मी काय म्हणतो, एखादी गाडी कर, तिला गाडीमध्ये बसून जाय बापा पोस्ट करून देऊ, बस विषयातला विषय खतम करून टाक.
चल गाडीत मी बसून देतो तुला, चल चल.
यात वेळ उठत नाही. चल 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 चल
अहो ऐका ना, अहो ऐका ना, नाही नाही होणार परत, ऐका ना, अहो ऐका ना, पण सोडून नाही, मला नाही जायचं.
चल. नको नको नको, नाही बोल, नाही बोललो मी, नाही बोललो, नाही बोललो.